थांबणारी.
त्याच्यात आहे का?
काय आहे का
ही भास्करी हे बघा नाही इकडे मोठी.
बोलली?
आलं.
पायात काय झालं? मग ते
थांब, थोडा आवाज करते.
गावचे घुस म्हणजे अडकलं ना साप.
मी पहिल्यांदाच म्हणून
हो
जणू ते
बाबो, किती मोठी आहे.
मांजरच आहे.
अहो किंमती म्हणजे या झाड आहे म्हणून
दिसली का? मोठी लय आहे बाबा.
हलवा म्हणजे तर काही याचा उपाय कसं काय आणतो आपण
एवढी मोठी, एवढी एवढी जाड शेपूटच आहे.
तिला
केवढं?
एवढी जाड शेपूट.
ते हे जे लोक आहेत का नाही बरं का, ते आपलं हातात घेऊन वाकर चालवतात का ते, ते खाली त्याला असं चार असतात.
या हिच्यावर.
येऊ द्या तरी.
खिडकी तरी बंद करा हा दरवाजा.
कोणती खिडकी?
दरवाजा.
जा जा बरोबर.
ती भरली. ते वर पुस्तक आहेत ना, त्यातलं घ्या ना एक पुस्तक.
त्याच्या अंगावर असं वरून ठेवायचं आहे आणि लॉक नाही
ते हे काटून घ्या ना मग चाकू ना.
नाही काप, नाही, चाकूने कापल्यावर.
नाही नाही राहतो लॉक.
ती चिडलेली आहे मॅडम, आहे ना?
हा.
त्या अंगावर काय ते झाकण टाकावं लागेल.
गेली ती ओढून तिथून.
ही खालून डबल चिकटपट्टी,
पोतं टाकलं मी.
हां
पोतं टाकलं तर तिथून
खालून डबल चिकटपट्टी.
बरं मॅडम, तुम्हाला असं पकडावं लागेल.
सरळ. हा, राहू दे.
अहो त्याला मग चिकटपट्टी असेल ते चिटकून
हे बाजूला काढून टाकू.
हा, ठीक आहे.
पाहू इथे चिटकवा एक थोडस.
एवढीशी.
हा,
एवढं.
असं एवढं लहान.
ह्याच्या खाली घालून नंतर हे पाटी आहे.
एवढी एवढी लावायची गरज नव्हती.
जा जा बरोबर. मॅडम, तुम्ही दरवाजाजवळ, मी जातो दरवाजा सांभाळा. तुम्ही दोन्ही हातात
नाही, तुम्ही कुठंच नका राहू. मी जाते.
बाजूला
बस तू इकडे याच्यावर ये.
मला चिकट पण पकडलं दिसत.
जाऊ ना.
आराम
त्यातच मॅडम ॲडजस्टमेंट आहे.
काय?
आराम
तुमच्या हातात द्या.
आत जाऊन दार बंद करून मग काढावं. आवाज किती करते बघा.
तिच्या अंगावर झाकण टाकून ठेवा. घे, आवाज घेऊन खाली बसून घे. टाका तिथे.
तुम्ही दरवाजा उघडा ठेवून मी बाहेर नाही आले.
नाही ना.
नाही, मी लक्ष ठेवायला थांबलो इकडे पळायला.
थांब थांब एक मिनिट.
इथे रेडी करून ठेव.
अहो.
पाटबंधारे विभाग, बुलढाणा, महाराष्ट्र राज्य यांच्या निवासस्थानामध्ये एक भल्ला मोठा उंदीर, ज्याला मराठी भाषेमध्ये, प्रादेशिक भाषेमध्ये घूस असं म्हणतात, हा उंदीर एवढा मोठा असतो की हा तेलाचे पिपे किंवा एखाद्या धातूच्या वस्तू असलेले, ज्याच्यामध्ये अन्नपदार्थ ठेवलेले असे डबे, हे सहज आपल्या दाताने तोडू शकतो, कुरतडू शकतो.
पायावर आलं तर चावेल हं. म्हणजे चावणार नाही एकदम.
किंवा बऱ्याचदा मोठमोठ्या गोडाऊनमधली जी अन्नधान्याची नासाडी असते ती या घुशीमुळे होते. मित्रांनो, घुशींचा दुसरा उपद्रव असा आहे की पक्के बांधकाम असलेल्या 3-3 मजली इमारतींचे पाये सुद्धा घुशी पोकळ बनवतात, त्याच्या खालची माती काढून आणतात. आणि अशा या जबरदस्त उंदराला पकडण्यासाठी इथे Sarpmitra Vanita Borade यांना बोलवण्यात आलेलं आहे.
हा. चालेल.
मी आदरणीय आमचे पत्रकार महोदय श्री थुट्टे सर आहेत, ते आमच्यासोबत आहेत, त्यांनी कॉल केलाय सकाळी सकाळी. आदरणीय शिवप्रसादजी थुट्टे सर हे नेहमीच आम्हाला सर्प पकडण्यासाठी किंवा कुठल्याही वन्यजीवापासून लोकांना धोका असेल तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी कॉल करत असतात. आणि त्यांचं फील्ड अतिशय धार्मिक असल्यामुळे जीव और जिनीस याप्रमाणे कुठल्याही प्राण्याची हत्या होत नाही.
चावेल.
मित्रांनो, Sarpmitra Vanita Borade यांना या आमंत्रण देण्यात आले. त्यांनी कुठल्याही पकडण्यासाठी कुठल्याही घातक
आता चावेल माझ्याजवळ
सापांचा आणि लोकांचा जीव वाचवण्याचं कार्य करणारा Sarpmitra Vanita Borade या भागातील पहिल्या महिला म्हणून कार्यरत असताना घूस पकडण्याचा हा त्यांचा प्रसंग आज रोजी पहिला आहे.
तू इकडे.
मित्रांनो, यापूर्वी त्यांनी कधी घूस पकडली नाही. छोटे मोठे उंदीर तर आपण जखम खोलवर होते, प्रचंड होते आणि घुशीचा चावा कडकडून असल्यामुळे मित्रांनो ती रक्तबंबाळ केल्याशिवाय राहत नाही. ज्या सरकारने
चावली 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 चावली.
चावली चावली चावली.
हो तू पुढं, हो पुढं.
लोकांच्या सभासदांचं समुपदेशन केलं आणि सांगितलं की या घुशीला मारण्यासाठी आपल्याला करंट का वस्तूला छिद्र पडू शकतात, त्यातली त्यात माणसाला का बरं
तू ये इकडं. चावली का? हो तू
चावली, जाऊ दे.
थांबलेले आहोत. आणि मित्रांनो, बऱ्याचदा साप पकडताना किंवा वन्य प्राणी पकडताना असे धोके असतात, ताबे घेतात आणि ताबे घेऊन
घे आता. हे घे पॅड. हो.
हा ते तर होणारच ना. कुठे पायाला का त्याला इंजेक्शन देऊन टाकू टिटॅनस.
एवढं काय नाही.
888 पिल्ल येते, सॉरी, 2-3 महिन्यामध्ये.
घुशीचा खूप आहे.
888 पिल्लं एका वर्षाला जन्माला घालतात.
किती?
888.
बाबा, हे मला घेऊन ठेवला महाराज. काय टेन्शन येते, आतून बंद करून घ्या.
काय काय घुशीचा रेकॉर्ड 1000 1000 पिल्ल
देण्याचं. आणि विशेष म्हणजे सगळे उपद्रवी आहेत बरं, उंदरांपेक्षा
ते पॅड दिलं तुम्ही?
वर्षाला वर्षाला सरकारी वेअर हाऊस आहे, त्यामधलं 10%
आली असेल का रे? आली असेल का?
नाही ते पुठ्ठा आण,
ते इथून गॅप
आणा आणा.
आणून एक बारीक मोठा छोटा पुठ्ठा आण. असं तुम्ही जा एक पुठ्ठा
हो.
आता पुन्हा 2-3 दिवस शांत होतील, 3 दिवस पुन्हा
जास्त मोठं झालं पोत आहे ना.
नाही बाहेर होमगार्ड आहे त्याचं नाव.
अरे
सापाचं असतं
मग
नाही, तुम्हाला मी सांगतो, ब्लॉग दाखवतो. 3 दिवस दुपारी ब्लॉग ऑलरेडी राईट डाऊन झाले असेल, कॉपीराईट नाही, काय नाही.
चल इकडे.
तुम्ही तुमचा हा काय माहिती त्या ब्लॉगवर 8 ब्लॉग लिहिला, 5चा ब्लॉग आहे.
चल, खालून निघू शकते.
ऐनवेळी लोक मागतात, माझ्याकडे टायपिंगला वेळ नसतो.
आली
ते आणून राहिले, खोकं आणून राहिले त्याला. सध्या ते वरून तसं बांधून घेता दोरीनं.
नाही, ते खालून लूज आहे.
बापरे, टकाटक करू राहिले नाही नाही
विचार का
हा, त्यात बांधलं चालेल.
म्हटलं दणके मारा, दणके
यात घालता का?
चावले का रे?
मारा.
हे काय बॅट बीट घेतलं त्यांनी मारायला?
<laughs>
या या पाहायला.
जाऊ द्या ना. काय पाहिजे नाही, जाऊ दे.
हा फॅन पाय
तुम्ही आतून दरवाजा बंद केला, महिलांचा धाडस पहा, आम्ही घाबरलो.
हो ना, ती एवढ्या विषयाची साप पकडतात त्या काय हे थोडी येत.
आतून दरवाजा बंद करून.
छान प्रतिक्रिया द्यायची.
आज आपल्या पाटबंधारे विभागाचे आमचे मित्र सानप साहेब यांच्या घरामध्ये घुस निघलेली होती.
तुकडे हनुमान
आपण ज्याला मराठीमध्ये घुस म्हणतो. आमचे मित्र आणि सुप्रसिद्ध महाराष्ट्राचे कीर्तनकार बोराडे महाराज या ठिकाणी आहेत आणि सोमनाथ महाराज सावळे हे पण या ठिकाणी आहेत.
सोमनाथ महाराज.
चैन नाही करताय.
आम्ही सकाळी महाराजांना फोन केला आणि वनिताताई ह्या साप तर पकडतात, पण आज त्यांनी पहिल्यांदा घुस पकडण्याचा प्रयत्न केला.
2 मिनिटं 2 मिनिटात
या हिवरा आश्रममध्ये घुशीचा उपद्रव खूप वाढलेला आहे आणि अनेक लोकांना याचा त्रास सहन करावा लागतो. जवळपास या दोन्ही दाम्पत्यांना रात्रभर जागून काढावी लागली आणि घुस इकडे तिकडे त्रास देत राहिली. पण आज वनिताताई यांना आम्ही फोन केला आणि त्यांनी येऊन बाथरूमचा दरवाजा आतून बंद करून आतमध्ये जाऊन एक खूप मोठं ऑपरेशन याला आपण म्हणता येईल ते धाडसाने इथं पूर्ण केलं. चावा घेण्याचा ती प्रयत्न करत होती, मोठमोठ्या आवाज करत होती, नागरिकसुद्धा घाबरलेले होते. सापाला जेवढं आपण घाबरणार नाही तेवढं या घुशीनं सगळ्यांना घाबरून सोडलेलं होतं. तर मी सानप साहेबांच्या वतीनं महाराज सोमनाथ महाराज असतील, बोराडे महाराज असतील, वनिताताई असतील, यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद सर.
खूप सुंदर.
महिन्याला 888, सॉरी, वर्षाला 888 पिल्लं येते आणि तिचा उपद्रव खूप असतो. जे सरकारी वेअर हाऊस असते त्यामध्ये 33% जे अन्न आहे ते फक्त घूस खाते.
घरात
म्हणजे घरामधले जेवढं म्हणजे आपले सिमेंटचे घर असो कसे असो ते पूर्ण पोकळ करून टाकते घूस. घुशीला इंग्लिशमध्ये रॅट म्हणतात तसं, आणि उंदराला माऊस म्हणतात. पण ही घूस जी असते तिचं मुख्य खाद्य जे असते ते आपले जे हे ठेवतो आपण त्याला काय कीटकं किंवा साप असतात, साप छोट्या छोट्या सापांनाही खाऊन टाकते घूस.
अन्नधान्य. घूस ही मिश्राहारी असून बहुतांश ती अन्नधान्यांची जास्त नासाडी करते आणि तिचं आवडतं खाद्य आहे भुईमुगाच्या शेंगा, त्याच्यामध्ये येते.
खाणं कमी आणि नासवणं
खाणं कमी आणि नासाडी जास्त करते.
ना
आणि दुसरा उपद्रव असा की तिच्या अंगावर हमखास पिसवं असतं आणि मित्रांनो पिसवामुळे प्लेग नावाचा आजार होतो, जो
पीस.
खूप लोक वारले पुण्याला.
महाभयंकर आजार आहे. आणि ते सध्या तर तापीची साथ सुरू आहे, विविध प्रकारचे तापीचे आजारसुद्धा या पिसूंमुळे होतात. म्हणून उंदीर हा एक उपद्रवी घटक आहे, याच्यावर नैसर्गिकरित्या नियंत्रण आणण्याचं काम साप करतो. म्हणून सापाच्या अन्न साखळीतील एक महत्त्वाचा घटक म्हणून सुद्धा घुशीकडे पाहिलं जातं. तर रॅट म्हणजे घूस, रॅबिट म्हणजे ससा आणि माऊस म्हणजे छोटा उंदीर.
किती वाजता आले ते? 2:30 वाजता, 2:30 2:45. ससा. छोटा उंदीर.
हे सगळे उंदीर प्रवर्गीय जे उघडे प्रवर्गीय प्राणी आहेत, हे सगळेच्या सगळे अजगराचं आवडतं खाद्य आहे.
जाऊ द्या, काय पाहायचं नाही.
हम्म.
अजगर साप हा यांना खूप आवडीने खात असतो. अजगर नष्टप्राय केलेले आहे, अजगर आपल्याकडे मिळत नाही साप, आपण सापांना विनाकारण मारतो आणि त्याच्यामुळे उंदरांचा एवढा मोठा उपद्रव वाढला आहे की मोठमोठी पक्की बांधकामं आणि त्या बांधकामांचे पाये या घुशींच्या उपद्रवामुळे पोकळ होऊन त्या इमारतीसुद्धा कोसळतात. शहरांमध्ये तर चाळींमध्ये जिथे कुठे जुन्या चाळी आहेत, शहरांमधल्या जुन्या वस्त्या आहेत, तिथे त्या घुशींचे उपद्रव खूप आहेत. या घुशी चावल्यानंतर मोठी इजा पण होते, भळाभळा रक्त निघतं, मोठी जखम होते. अनेक प्रकारे उपद्रवी असलेला हा जीव शेवटी निसर्गाच्या संतुलनामध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पाडतो. म्हणून याला सुद्धा मारू नका, तर सर्पमित्रांची, प्राणीमित्रांची, पकडणाऱ्यांची मदत घेऊन योग्य त्या पद्धतीने सुरक्षित पद्धतीने पकडून त्याला जंगलात आपण सोडून देण्यासाठी पुढाकार घ्यावा, एवढी सर्वांच्या वतीने विनंती.
असं करू, हे हे जे आहे ना, हे पोपट करू याच्यात.